महाराणी येसूबाई छत्रपती संभाजी महाराजांच्या सहचारिणी. पण त्याहूनही मोठी ओळख म्हणजे स्वराज्यासाठी आयुष्याचं बलिदान देणारी एक महान स्त्री. एकोणतीस वर्ष एकोणतीस वर्ष ज्या माऊलीने स्वतःला मुघलांच्या कैदेत ठेवून शिवछत्रपतींचे स्वराज्य अबाधित ठेवले त्या युवराज्ञी येसूबाई यांच्याबद्दल इतिहासाला अधिक माहिती नाही हे दुर्दैवच म्हणावे लागेल. केवळ नऊ वर्षांचा संसार आणि तोही छत्रपती संभाजी महाराजांसारख्या सिंहाच्या छाव्याबरोबर केला. पती जिवंत असताना सुद्धा या पतिव्रतेला काही दिवस विधवेचे सोंग आणावे लागले. आग्र्याहून सुटल्यावर शिवछत्रपतींनी छोट्या संभाजीला दडवून ठेवून अफवा पसरवली की युवराजांचा काळ आला. त्यामुळे संभाजीराजे सुखरूप स्वराज्यात येईपर्यंत त्यांना विधवा म्हणून जगावे लागले. मनाची केवढी मोठी ती तयारी! त्यानंतर कपटाने आणि फितुरांच्या मदतीने औरंगजेबाने पतीलाही पकडल्यानंतर खंबीरपणे परिस्थितीला सामोरे जाणारी, पतीला हाल हाल करून ठार मारल्यावरही स्वराज्याचा गाडा चालवण्यासाठी स्वतःचे आभाळाएवढे व्यक्तिगत दुःख बाजूला सारून शिवछत्रपतींनी उभारलेले स्वराज्य वाचवण्यासाठी स्वतःला आणि पोटच्या गोळ्याला शत्रूकडे तब्बल तीस वर्षे ओलीस ठेवून घेणारी ही हिमालयाइतकी उंच स्त्री पाहिली की राष्ट्रसेवा म्हणजे काय हे आपोआप लक्षात येते. छत्रपती शिवरायांच्या महानिर्वाणानंतर स्वराज्याचे लचके तोडण्यास मुघलांची लाखांची फौज घेऊन औरंगजेब महाराष्ट्रात आला. शिवाजी महाराज गेल्यानंतर स्वराज्य सहजपणे ताब्यात घेता येईल हा त्याचा मनसुबा होता. पण छत्रपती संभाजी महाराज यांनी निकराने औरंगजेबाचा मनसुबा उधळून लावला. एकीकडून सिद्दी, एकीकडून पोर्तुगीज आणि एकीकडे मुघल अशी चहूबाजूंनी शत्रूची फौज असताना छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्या पराक्रमावर शत्रूला धूळ चारली. यात त्यांना साथ मिळाली ती त्यांच्या सौभाग्यवती महाराणी येसूबाई यांची. सतत स्वारीवर असणाऱ्या संभाजीराजेंच्या स्वराज्याची दोर येसूबाई सांभाळत होत्या. न्यायनिवाड्यापासून ते स्वराज्याचा सांभाळ त्या जोमाने करत होत्या. स्वराज्यातील काही मंडळी आधीच संभाजी महाराज यांच्यावर दात खाऊन होती. त्यात त्यांच्यावर विषप्रयोग सुद्धा झाले. यात येसूबाई यांनी संभाजी महाराजांना निकराची साथ दिली. संभाजी महाराज गडावर नसताना सुद्धा गडावर कोणतेही राजकारण त्यांनी शिजू दिले नाही. सोयराबाई यांच्या जाण्यानंतर राजाराम महाराज यांचा सांभाळ त्यांनी आपल्या पोटच्या मुलाप्रमाणे केला. स्वराज्याची तालीम त्यांना वेळोवेळी मिळत गेली. सोळाशे एकोणनव्वद मध्ये छत्रपती संभाजी महाराज मुघलांच्या कैदेत सापडले. रोज संभाजी महाराज यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराच्या बातम्या येसूबाई यांना येत होत्या. त्यांनी स्वतःला सांभाळत स्वराज्य संरक्षण यावर लक्ष दिले. मराठ्यांचे मनोधैर्य खचू दिले नाही. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी औरंगजेबाने संभाजी महाराजांना अत्यंत क्रूरपणे ठार मारले. महाराजांच्या हत्येनंतर न खचता महाराणी येसूबाई खंबीरपणे उभ्या राहिल्या. महाराणी येसूबाई यांच्या कर्तृत्वाला आणि त्यागाला इथेच तर सुरुवात झाली. आपल्या पतीच्या मृत्यूचे दुःख बाजूला ठेवून त्यांनी स्वराज्याची विस्कटलेली घडी सरळ करायला सुरुवात केली.
येसूबाईंच्या मनाचा मोठेपणा आणि चातुर्यामुळे संभाजी महाराज गेल्यानंतर सुद्धा स्वराज्य नांदत राहिले. नियमाप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा शाहू राजगादीवर बसवायला हवा होता. परंतु शाहू महाराज लहान होते. महाराणी येसूबाईंनी आग्रह केला असता तर छोट्या शाहूलाही राज्याभिषेक करता आला असता. पण तत्कालीन परिस्थिती पाहता त्यांच्या लक्षात आले की स्वराज्य टिकवायचे असेल तर मुलाच्या प्रेमापेक्षा कर्तव्याला जास्त महत्त्व दिले पाहिजे. त्यांनी पुत्रप्रेम बाजूला सारून आपल्या पुत्रासमान दीर राजाराम महाराज यांना गादीवर बसवले. व स्वतः त्यांच्या वतीने काम करण्यास सुरुवात केली. त्यांच्या या स्वार्थत्यागामुळे सर्व मराठा सरदार एकत्र राहिले. महाराणी येसूबाईंचा त्याग इथे संपत नाही, उलट तो त्याग इथेच सुरू होतो. त्यांच्या असीम त्यागाचे दुसरे उदाहरण तर इतिहासात अजरामर असेच म्हणावे लागेल. छत्रपती संभाजी महाराजांना ठार मारल्यावर औरंगजेबाच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या. त्याने स्वराज्याचा घास घेण्यासाठी जुल्फिकार खानाला रायगडास वेढा देण्यास पाठवले. पण स्वराज्याचा धनी त्या वेढ्यात अडकून पडला असता तर सैन्याला एकत्र आणणार कोण हा प्रश्न होता. तसेच बाहेर मोकाट असलेल्या औरंगजेबाच्या सैन्याने चहूबाजून आक्रमण करून स्वराज्याचे लचके तोडले असते आणि राजाच बंदिवान असल्याने राज्यकारभार हाकणे हे अवघड झाले असते. येसूबाईंनी त्यावरही उपाय काढला. त्यांनी राजाराम महाराजांना सुचवले की त्यांनी रायगडाच्या वेढ्यातून बाहेर पडून जिंजीच्या किल्ल्यात तळ ठोकावा व रायगड वेढ्यात अडकल्याने संपूर्ण राजधानीच जिंजीला हलवावी. स्वराज्याचा खजिना मुघलांच्या हाती पडता कामा नये अशी सोय करावी. असे केल्याने रायगडाचे महत्त्व कमी होऊन या वेढ्यातून औरंगजेबाला फारसे काही गवसणार नाही आणि स्वराज्याचा कारभार व्यवस्थित हाकता येईल. म्हणजे स्वराज्य राखण्यासाठी त्या स्वतःला तोफेच्या तोंडी द्यायलाही तयार झाल्या. कल्पना बिनतोड होती. पण आपल्या मातेसमान वहिनीला आणि छोट्या शाहूला वेढ्यात एकटे सोडून निघून जाणे हे राजाराम महाराजांना पटत नव्हते. पण येसूबाईंनी त्यांना सांगितले, राजाने नात्यांपेक्षा कर्तव्याला जास्त महत्त्व दिले पाहिजे हे त्यांना पटवून दिले. अखेर जड अंतःकरणाने राजाराम महाराजांनी रायगड सोडला आणि येसूबाईंच्या सत्वपरीक्षेला सुरुवात झाली. राजाराम महाराज रायगडावरून यशस्वीपणे निसटल्यावर येसूबाईंनी आठ महिने रायगड झुंजवला. राजाराम महाराज सुद्धा जिंजी किल्ल्यात अडकल्याने मदतीची आशा धूसर होती. खूप प्रयत्न करूनही गड ताब्यात येत नाही असे पाहून औरंगजेबाने कपट करत रायगड ताब्यात घेतला व येसूबाईंना शाहू महाराजांसहित अटक केली. येसूबाईंना शिवरायांची शिकवण होतीच की प्रसंगी गड किल्ले शत्रूला द्यावेत पण स्वराज्य राखावे. दिलेले किल्ले लढवून परत मिळवता येतात पण गेलेले स्वराज्य परत मिळवता येत नाही. शत्रूने बंदी बनवले तरी सुटता येते हा इतिहासही शिवरायांनी घडवून येसूबाईंसमोर आदर्शासारखा ठेवला होता. पण दुर्दैवाने येसूबाईंना त्यांच्यासारख्या युक्तीने स्वतःची सुटका करून घेता आली नाही. त्यामुळे त्यांना आणि शाहूराजांना आपली उमेदीची एकोणतीस वर्षे स्वराज्यासाठी कैदेत व्यतीत करावी लागली. संभाजी महाराज यांची हत्या करणाऱ्या औरंगजेबाने येसूबाई आणि शाहू महाराज यांना नजरकैदेत ठेवले. शाहू महाराज यांना राजा पदवी प्रदान करत खानदेश आणि गुजरातचा भाग सुभे म्हणून देत येसूबाई यांना राज्यकारभार सांभाळण्याचा अधिकार दिला. एकोणतीस वर्षांपैकी सतरा वर्षे महाराष्ट्रात औरंगजेबाच्या छावणीत नजरकैदेत त्यांना राहावे लागले. जिथे छावणीचा तळ पडेल तिथे त्या दुर्दैवी मायलेकरांची फरफट होई.
स्वराज्यात राहूनही त्यांना स्वातंत्र्य उपभोगणे नशिबात नव्हते. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्या दोघांची रवानगी दिल्लीला करण्यात आली आणि त्यानंतरची बारा वर्षे परमुलुखात वनवास सहन करावा लागला. प्रभू रामचंद्रांना किंवा पांडवांना चौदा वर्षेच वनवास होता. त्या वनवासातही ते स्वतंत्रपणे श्वास घेऊ शकत होते. पण महाराणी येसूबाईंना एकोणतीस वर्षे पारतंत्र्याच्या वनवासात घालवावी लागली. खरोखरच त्या दोघांच्या स्वराज्यनिष्ठेला तोड नाही. राजाराम महाराज यांनी स्वराज्याची मशाल पेटवत ठेवली. पुढे त्यांच्या मृत्यूनंतर महाराणी ताराराणी यांनी स्वराज्य वाढवले. मराठ्यांची वाढती दहशत पाहता सतराशे सात मध्ये मराठा साम्राज्यात दुफळी माजवण्यासाठी शाहू महाराज यांना सोडण्यात आले. पण त्यांनी मुघलांविरुद्ध लढाई उभारू नये यासाठी येसूबाई यांना कैदेतच ठेवण्यात आले. अखेर बाळाजी विश्वनाथ पेशवे म्हणजेच पहिले पेशवे यांनी त्यांची सुटका केली. मोगलांच्या कैदेतून छत्रपती शाहूंची सुटका व्हावी यासाठी ते सतराशे पाच पासून मध्यस्थी करत होते. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मोगलांशी चाललेल्या लढ्यात धनाजी जाधव, संताजी घोरपडे, सरदार भोसले, सरदार दाभाडे, सरदार आंग्रे आदी सरदारांनी एकत्र येत मोगलांशी लढा दिला. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर दिल्ली दरबारात झगडे सुरू झाले होते. बादशहा फर्रुखसियर आणि त्याला गादीवर आणणारे सय्यद बंधू यांच्यात वितुष्ट आले. सय्यदांचा नाश करण्यासाठी बादशहाच्या खटपटी सुरू झाल्या. आत्मरक्षणार्थ सय्यद बंधूंना मित्र शोधावे लागले. आपले उद्दिष्ट गाठण्यासाठी मराठ्यांशी मैत्री करणे त्यांना भाग होते. त्यामुळे दक्षिणेचा सुभेदार सय्यद हुसेन अली याने पेशव्यांच्या मार्फत मराठी राजाशी नवा तह केला. त्यात शिवाजी महाराजांचे स्वराज्य बिनशर्तपणे शाहू महाराजांना देण्याचे ठरले. शिवाय दख्खनच्या सहा सुभ्यांचा चौथा हिस्सा आणि सरदेशमुखी हे हक्कही मान्य करण्यात आले. मोबदला म्हणून शाहू महाराजांनी पंधरा हजार फौजेनिशी दख्खनच्या सुभेदारास मदत करावी आणि चोरचिलटांचा बंदोबस्त करून मुलखाची आबादी राखावी या अटी कारनाम्यात ठरल्या. या कारनाम्यावर बादशहाकडून शिक्कामोर्तब व्हावयाचे होते. बाळाजी विश्वनाथ फौजा घेऊन सय्यद बंधूंच्या साहाय्यास नोव्हेंबर सतराशे अठरा मध्ये दिल्लीस गेले. दिल्लीत सत्तांतर झाले. फर्रुखसियरची इतिश्री होऊन महमूदशहा गादीवर बसला. सतराशे एकोणवीस च्या मार्च महिन्यात सनदांवर नव्याने बादशहाचे शिक्कामोर्तब होऊन बाळाजी पेशवे, शाहूराजे व इतर मराठी सैनिक यांची सुटका करवून साताऱ्यास घेऊन छत्रपती शाहू महाराज यांस भेटले आणि मायलेकांनी एकोणतीस वर्षांनंतर स्वराज्यात मोकळा श्वास घेतला. मुघल सरदारांच्यातील कपट आणि आपापसातील बेबनाव यांचा फायदा घेऊन ते युक्तीने सुटले. महाराणी येसूबाई परत स्वराज्यात आल्या तेव्हा त्यांचे वय साठ वर्षांचे होते. महाराणी येसूबाई यांच्या सुटकेनंतरचा काळ मात्र सुखात गेला. छत्रपती शाहू महाराज यांनी त्यांचा सांभाळ अत्यंत आदराने केला. त्या काही न्यायनिवाडेसुद्धा करत असत. राजकारणातून त्यांनी निवृत्ती घेतली होती. परंतु शाहू महाराज यांना त्या सल्ला देत असत. मराठा साम्राज्याच्या सीमा नर्मदेपार जातानी त्यांनी पाहिल्या. मराठा साम्राज्य वाढताना पाहून आपल्या त्यागाचे फळ मिळाल्याचे त्यांना नक्कीच वाटले असणार. दानधर्म, चिंतन यात त्यांनी आपले राहिलेले आयुष्य मार्गी लावले. सतराशे तीस मध्ये महाराणी येसूबाई यांचा नैसर्गिक पद्धतीने मृत्यू झाला.
महाराणी येसूबाई यांचा अंत्यविधी संगम माहुली येथे करण्यात आला. छत्रपती शाहू महाराज यांनी त्यांची समाधी कृष्णा नदीच्या काठी संगम माहुली येथे बांधली. ते नित्यनियमाने समाधीच्या दर्शनाला जात असत. सोळाशे नव्वद ते सतराशे एकोणवीस अशी एकोणतीस वर्षे त्यांनी कैदेत कशी काढली असतील याची नुसती कल्पना जरी केली तरी अंगावर काटा येतो. आजूबाजूला परधर्मीय पुरुष माणसे, संपूर्ण वातावरण परकीय, खाणे पिणे, रीतिरिवाज, पोशाख सारे सारेच अनाकलनीय आणि अबोध असताना त्या प्राप्त परिस्थितीत कशा काय सामोरे गेल्या असतील? मुस्लिम धर्म स्वीकारण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांवर जुलूम करणारा औरंगजेब महाराणी येसूबाईंशी कसा वागला असेल? त्या क्रूर वृत्तीशी त्यांनी कसा काय सामना केला असेल? धर्मांतराच्या आणि अब्रूच्या भीतीच्या सावटात त्या एकोणतीस वर्षे कशा राहिल्या असतील? आपला धर्म आणि अब्रू त्यांनी कशी सांभाळून ठेवली असेल? या इतक्या वर्षात त्यांचे मानसिक संतुलन ढळले कसे नसेल? आठ वर्षाच्या शाहू महाराजांसोबत एवढी वर्षे कैदेत काढणाऱ्या येसूबाई यांना इतिहासाने कायम दुर्लक्षित केले. महाराणी येसूबाईंची माहिती म्हणावी तशी उघड झालीच नाही. स्वराज्यासाठी त्यांनी केलेला आयुष्यभराचा त्याग ही त्यागाची परिसीमाच म्हणावी लागेल. एकोणतीस वर्षे कैदेत घालूनही धर्म, अब्रू आणि स्वराज्य सांभाळणाऱ्या महाराणी येसूबाईंचा त्याग खरंच अविस्मरणीय आहे. इतिहासाच्या पानांत त्यांना जितके स्थान मिळायला हवे होते तितके मिळाले नाही. त्यांच्या त्यागाचा आणि बलिदानाचा इतिहास सर्वतोमुखी करणे आणि त्यांच्या असीम त्यागाला वंदन करणे इतके तर आपण नक्कीच करू शकतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.